मित्रांनो नमस्कार. पालिकेच्या निवडणुका अवघ्या एक अडीच तीन महिन्यावर येऊन ठेपल्या आहे. म्हणजे कोणत्याही परिस्थितीत डिसेंबर अखेरीपर्यंत निवडणूक आयोगाला Maharashtra स्थानीय स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या घ्याव्याच लागणार आहेत. मात्र त्याआधी दिवाळीच्या आसपास एखादा मोठा बॉम्बस्फोट राजकीय वर्तुळात होईल अशी चर्चा आता न्यायपालिका वर्तुळामध्ये रंगू लागलेली आहे. त्याचं कारण असं आहे की गेल्या दोन वर्षाहून अधिक काळ Shiv Sena हा पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह कोणाचं आहे, म्हणजे उद्धव ठाकरेंचा आहे की एकनाथ शिंदेकडे ते जाणार, याची उत्सुकता संपूर्ण Maharashtra ला आहे आणि त्याचा सोक्षमोक्ष हा ऑक्टोबर महिन्याच्या अखेरीपर्यंत लागेल असं अनेक कायदे तज्ज्ञांचं मत आहे. त्याला कारण पण असं आहे की ऑलरेडी न्यायमूर्तींनी तसे संकेत दिले सुप्रीम Court च्या की आम्हाला लवकरात लवकर या प्रकरणाचा निपटारा करायचा आहे. आता सुरुवातीला तारीख होती ही एकोणीस ऑगस्ट पासून, मात्र राष्ट्रपतींच्या एका प्रकरणामध्ये मोठं घटनापीठ हे सर्वोच्च न्यायालयाचं बसणार आहे आणि त्यावर सुनावणी होणार आहे. त्यामुळे ते जे घटनापीठ आहे ते एकोणीस तारखेपासून बसणार आणि ते खंडपीठ पंधरा सप्टेंबर पर्यंत चालणार. त्यामुळे साहजिकच चिन्ह आणि पक्ष याची जी सुनावणी होती ती लांबणीवर पडली. सगळ्यांना असं वाटू लागलं की आता काय एवढ्या लवकर ते लागणार नाही, कारण मग तीस नोव्हेंबरला आताचे जे चीफ जस्टिस आहेत सुप्रीम Court चे गवई साहेब ते निवृत्त होत आहेत. पण आता तारीख आलेली आहे, आठ ऑक्टोबर बोर्डावर तारीख लागलेली आहे आणि प्रयत्न हा सुप्रीम Court चा आहे की तीस ऑक्टोबरच्या आधी या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावायचा. त्यामुळे आता धाकधूक कोणाची वाढली आहे, ठाकरे गटाची की शिंदेची? एकंदरीत संपूर्ण चित्रपट पाहिला तर धाकधूक आणि अस्वस्थता ही शिंदे गटात अधिक आहे ठाकरे गटापेक्षा. त्याला कारण सर्वात महत्त्वाचं आहे की दोन निवडणुका झाल्या, मशाल चिन्ह आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव घेऊन ठाकरे गट निवडणुकीच्या रिंगणात उतरला. त्यांना यशही मिळालं, विधानसभेत चांगलं यश मिळालं, लोकसभेतही मिळालं. विधानसभेत पाहिजे तसं मिळालं नाही, पण तरी देखील महाविकास आघाडीत पहिला नंबरचा पक्ष म्हणजे वीस आमदार त्यांचे निवडून आले. म्हणजे संपूर्ण पक्ष फुटल्यानंतरही त्यांचे वीस आमदार आणि जवळपास नऊ खासदार आज ठाकरे गटाकडे आहेत. ठाकरे गट मशाल घरोघर पोचवण्यामध्ये यशस्वी ठरला आहे. त्यामुळे ठाकरे गटाला फारशी भीती नाही. मग भीती कोणाला, तर ती शिंदेच्या शिलेदारांना. त्याला कारण असं आहे की त्यांच्या दोन्ही निवडणुका या धनुष्यबाण आणि Shiv Sena या मुद्द्यावरच लढवण्यात आल्या होत्या. त्यांना जे काही यश मिळालं ते त्या मुद्द्यावर मिळालं. उद्या जर शिंदेच्या हातून धनुष्यबाण आणि Shiv Sena जर गेली तर काय होणार? तर सर्वात पहिली पर्याय नंबर एक, जर चिन्ह राहिलं तर ठीक आहे, शिंदेसाठी ती चांगली गोष्ट आहे, शिंदेच्या शिलेदारांसाठी चांगली गोष्ट आहे. पण जर चिन्ह गेलं तर सर्वात मोठी गोष्ट म्हणजे एक तर त्या पक्षाला कुठेतरी विलीन व्हावं लागेल आणि दुसरी गोष्ट स्वतःचा नवा पक्ष काढावा लागेल. स्वतःचा नवा पक्ष काढेल इतकी ताकद आता तरी शिंदेमध्ये नाही किंवा शिंदेचे आमदार स्वतःचा पक्ष काढून पुन्हा निवडून येण्याच्या तयारीत नसतील. त्यामुळे साहजिकच जे अर्धे आहेत आमदार म्हणा किंवा खासदार म्हणा ते भाजपमध्ये जातील. एकदा भाजपमध्ये वीस बावीसचं संख्याबळ गेलं तर भाजपला शिंदेची फारशी गरज उरणार नाही. त्यामुळे साहजिकच शिंदेमध्ये अस्वस्थता आहे. त्यानंतर स्थानीय स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्या लगेच डिसेंबर महिन्यात येत आहेत. जर ऑक्टोबर अखेरीपर्यंत चिन्ह आणि पक्ष दोन्ही गेले तर मात्र आपण काय करायचं स्थानीय स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत, हा सर्वात मोठा पेच शिंदेच्या समोर असणार. त्यामुळे अस्वस्थ शिंदेची Shiv Sena अधिक आहे. ठाकरे गटाला फारसं नुकसान होणार नाही, जर मिळालं तर तो मोठा बोनस आहे किंवा त्यांचा तो विजय आहे. कारण धनुष्यबाण चिन्ह आणि Shiv Sena मूळची ही Uddhav Thackeray यांची आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीसशे पासष्ट पासून मोठ्या मेहनतीने संघर्ष करून या पक्षाला वर आणलंय. त्यामुळे सर्वसामान्य जनतेला म्हणा किंवा Marathi माणसाला म्हणा असं वाटतं की चिन्ह आणि पक्ष हा Uddhav Thackeray यांना मिळायला हवा. त्यातच सरन्यायाधीश जे होते, जे निवृत्त झाले चंद्रचूड साहेब, त्यांच्याकडनं फार अपेक्षा होत्या. कारण ज्या पद्धतीने त्यांनी राज्यपालांवर, विधानसभा अध्यक्षांवर, Eknath Shindeंवर, त्यांच्या प्रतोदवर, निवडणूक आयोगावर ज्या पद्धतीने ताशेरे ओढले होते तेव्हा असं वाटलं होतं की सोळा आमदार तर अपात्र होतीलच, पण चिन्ह आणि पक्ष हे दोन्ही उद्धव ठाकरेंकडे जातील. पण त्यांनी ते तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख देत राहिले आणि ते निवृत्त झाले आणि पुन्हा एकदा हे प्रकरण बासनामध्ये गेलं. आता सुप्रीम Court चे न्यायमूर्ती सूर्या, आता दोन गोष्टी चर्चेत आहेत राजकीय तडजोडात. अशी आहे चर्चा की सूर्या ऑक्टोबर अखेरीपर्यंत निकाल देतील आणि त्यातच जर शिंदेचं आणि भाजपचं खरंच पटत नसेल तर शंभर टक्के निकाल येणार आणि निकाल शिंदेच्या विरोधात जाणार. मात्र जर भाजपला पटवण्यात, खास करून अमित शहा आणि मोदींना पटवण्यात जर शिंदे यशस्वी ठरले, त्यांची मनधरणी करण्यात यशस्वी ठरले तर कदाचित पुन्हा एकदा तारीख पे तारीख येईल. कारण सूर्या यांचं नाव मुख्य न्यायमूर्तीसाठी आहे, म्हणजे डिसेंबर एक पासून मुख्य न्यायमूर्तीसाठी त्यांचं नाव आघाडीवर आहे. त्यामुळे उद्या जर केंद्रात त्यांची काही जर अशी बोलणी झाली तर कदाचित पुन्हा एकदा हे प्रकरण लांबणीवर पडू शकतं.
मात्र अजून एक स्थिती लक्षात घेतली पाहिजे की मुख्य न्यायमूर्ती जे गवई आहेत त्यांनी जो एक निकाल दिलेला आहे तेलंगणाच्या बाबतीत, तो पाहिल्यानंतर असं होऊ शकतं की Eknath Shinde यांना Maharashtra त धक्का बसू शकतो. त्यामुळे आजची स्थिती कायदेतज्ञांच्या मते अशी आहे की जे काही आहे ते प्लस पॉईंट सगळे उद्धव ठाकरेंकडे आहेत. कदाचित Uddhav Thackeray यांना तीस ऑक्टोबरच्या आधी पक्ष आणि चिन्ह हे दोन्ही मिळू शकतात. जर तसं झालं तर शिंदे सेनेचं जे भवितव्य आहे ते धोक्यात येऊ शकतं. अनेक आमदार खासदार हे भाजपमध्ये जाऊ शकतात, त्यामुळे शिंदेची डोकेदुखी ही वाढू शकते. येणाऱ्या आठ ऑक्टोबर पासून काउंटडाऊन सुरू होणार आहे. आता लोकांचं लक्ष ते आहे की या काउंटडाऊनमध्ये नक्की विजय कोणाचा होणार. बाळासाहेब ठाकरे यांचे जे वारसदार आहेत Uddhav Thackeray, त्यांच्याकडे पुन्हा एकदा Shiv Sena पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह हे रीतसररित्या येणार की सुप्रीम Court ते शिंदेच्या पारड्यामध्ये टाकणार, या सर्व गोष्टींकडे लक्ष आहे. पण एकंदरीत जर स्थिती पाहिली तर निकाल काही लागला तरी कमी नुकसान हे Uddhav Thackeray यांचं होणार आहे आणि जास्ती नुकसान हे Eknath Shinde यांच्या गटाचं होणार आहे. मी अमित जोशी पुन्हा एकदा बुधवारी एखादा विषय घेऊन तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.